नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या पाच ठळक शेतकऱ्यांसाठी बातम्या. चला पाहूया पहिली अपडेट. उद्योग, शेती, ऊर्जा, पर्यटन क्षेत्राला बळकटी देऊन विदर्भाचा विकास करायचा आहे. विदर्भासह राज्यातील शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज देण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू करण्यात आली असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. जर शेतकऱ्यांना बारा तास वीज मिळालं तर शेतकऱ्यांना आर्थिक आणि त्याच्याबरोबर शेतीतलं उत्पादन वाढवण्यास मदत होईल. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात मराठा आरक्षणसारख्या महत्त्वाच्या आणि संवेदनशील अनेक विषयावर सुद्धा तब्बल तीन तास सविस्तर चर्चा सुरू होती. या अधिवेशनात सकारात्मक व जनतेच्या हिताचे निर्णय घेण्यात येतील असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेले आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित लक्षात घेऊन सहकारी दूध संघामार्फत संकलित होणाऱ्या गायीच्या दुधाकरता दूध उत्पादकास प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यात येईल, अशी माहिती दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी निवेदनाद्वारे विधानसभेमध्ये दिलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्हाला पी एम किसान योजनेचा लाभ उचलायचा असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणं हे गरजेचं आहे. डिजिटल इंडियाचे डिजिटल शेतकरी आता शेतकऱ्यांच्या डिजिटलायझेशनसाठी पी एम किसान सन्मान निधी योजना ॲप अंतर्गत फेस ऑथेंटिकेशनद्वारे शेतकरी घर बसल्या ई के वाय सीची सुविधा मिळवू शकतात. या ठिकाणी पी एम किसान सन्मान निधी हे मोबाईल ॲप आहे. आता घरी बसून सुद्धा तुम्ही ई के वाय सी करू शकता. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आज सकाळी साडेआठ वाजेपर्यंत गेल्या चोवीस तासात पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली आणि उत्तर प्रदेश, उत्तर पश्चिम राजस्थान, पूर्व मध्य प्रदेश, उत्तर छत्तीसगड, झारखंड आणि पश्चिमच्या काही भागात किमान तापमानात चार पॉईंट आठ अंश सेल्सिअस नोंदवण्यात आले आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.